एस टी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ऐतिहासिक भेट सेवानिवृत्तांना वर्षभर मोफत प्रवास मिळणार राज्यातील एस टी महामंडळाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे आज मंत्रालयात झालेल्या विशेष बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या पत्नींसाठी वर्षभराचा मोफत प्रवासपास जाहीर केला आहे ही मागणी राज्य परिवहन सेवा निवृत्त कर्मचारी संघटनेनं गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं लावून धरली होती सतत पत्र व्यवहार व पाठपुरावा करून तो नऊ महिन्याचा पास संघटनेनं करूनही घेतला होता परंतु हा पास वर्षभरासाठी व्हावा ही मागणी संघटनेचे सरचिटणीस सदानंद विचारे यांनी गेली वर्षभर लावून धरली होती म्हणूनच ही घोषणा म्हणजे त्यांच्या संघर्षाला मिळालेलं यश म्हणावं लागेल पाहूयात आधुनिक केसरीशी बोलताना सदानंद विचारे काय म्हणाले विचारे साहेब आज मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झालेली आहे त्या भेटीत काय ठरलेलं आहे तेच सांगा बोला नमस्कार आज माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि परिवहन मंत्री पर सदनाईक साहेब यांच्याबरोबर बैठक झाली विशेष म्हणजे या बैठकीला प्रचलित कामगारांच्या युनियनला आमंत्रित होते पण आपल्याला एक स्वतंत्रपणे राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना या नावाने आपलं पत्र देऊन आपलं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे परिवहन खात्याचे आभारी आहे तसेच एस टी महागडशी आभारी आहे आपल्याला प्रमुख मागणी होती की वर्षभराचा पास मिळावा तर ते आज शिंदेसाहेबांनी मान्य करून त्याची घोषणा केली परिवहन मंत्र्यांची आणि सर्व गाड्यांबद्दल बाबतीत सर्वे गटासंबंधी आदेश दिले आणि तो लवकरच निर्णय घेण्याचा आदेश दिलेले आहे दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की पेन्शनसंबंधी आपली जी अडचण आली आहे ती सरकारी पातळीवर साहेबांनी मिटिंग घेण्याचे आदेश दिले आणि त्याप्रमाणे पेन्शनसंबंधी आपले जे काही दावे अडकलेले आहेत त्यासंबंधी ते, ते आपल्याला नंतरच वर चर्चा करेल दिनांक बारा तारखेला राज्य परिवहन निवृत्त क्रमांक संघटनेची एमडी समोर मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये आम्ही प्रश्नविरुद्ध प्रश्न दिलेले आहेत ते चर्चा झाल्यानंतर आपण आपल्या सगळं कळलं येईल विशेष म्हणजे की राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना आमंत्रित करून महाराष्ट्र शासनाने आपली जी दखल घेतली त्याबद्दल माझ्यानं आभारी आता विशेष त्याचा असं की सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांनी एकत्र येणं अत्यंत आवश्यक आहे आणि आपली संघटनेची ताकद जी आहे अत्यंत आवश्यक आहे आपण सर्व डिव्हिजनल सेक्रेटरी केंद्र कार्यकारिणी सदस्य वाड़े। जाही जाही वाड़े। या निर्णयामुळे हजारो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे बैठकीत परिवहन मंत्री सरनाईक यांना ज्येष्ठ नागरिकांचा मान राखत त्यांना विशेष आमंत्रण दिलं याबद्दलही आभार व्यक्त करण्यात आले प्रतिनिधी रत्नपाल जाधव मुंबई आधुनिक केसरी